चौथा. मी तुमच्या समोर 1 ते 51 पर्यंत कलमे सांगत आहे. कलम 1, इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. कलम 2, नवीन राज्य दाखल करणे किंवा स्थापन करणे. कलम 3, राज्याची सीमा, क्षेत्रफळ, नावात बदल करणे. कलम 4, इतर तरतुदी. कलम 5, संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. कलम 6, पाकिस्तानातून आलेले व्यक्तींचे नागरिकत्व. कलम 7, पाकिस्तानातून गेलेले व्यक्तींचे नागरिकत्व. कलम 8, मूळ भारतीय असणाऱ्या परंतु भारताबाहेर राहणाऱ्या व्यक्तींचे नागरिकत्व. कलम 9, परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने संपादित केल्यास भारतीय नागरिक राहणार नाही. कलम 10, नागरिकत्वाचे हक्क चालू राहणे संसदेद्वारे नियम ठरविणे. कलम 11, नागरिकत्वाचे हक्कांचे संसदेद्वारे विनियम. कलम 12, राज्यांची व्याख्या. कलम 13, मूलभूत हक्कांशी विसंगत कायदे. कलम 14, कायदेसमोर समानता, कायदे समान संरक्षण. कलम 15, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून भेदभावास मनाई. कलम 16, सार्वजनिक नोकऱ्यामध्ये समान संधी. कलम 17, अस्पृश्यता नष्ट करणे. कलम 18, पदव्यांची समाप्ती. कलम 19, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार. कलम 20, अपराधाच्या दोष सिद्धीपासून संरक्षण. कलम 21, जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार. कलम 21 अ, शिक्षणाचा अधिकार. कलम 22, अटक व स्थानबद्धतेपासून संरक्षण. कलम 23, मानवी अपव्यापार व वेरबिगारीस मनाई. कलम 24, बालकामगारास मनाई. कलम 25, सद्सद्विवेकबुद्धीने वागण्याचा आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रसार करण्याचा अधिकार. कलम 26, धार्मिक व्यवहारांचा व्यवस्थापन करण्याचा स्वातंत्र्य. कलम 27, धर्मविकासासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. कलम 28, धार्मिक शिक्षणात सहभागी न होण्याचे स्वातंत्र्य. कलम 19, अल्पसंख्याकांना हित संबंधाचे संरक्षण. कलम 30, अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व व्यवस्थापन करण्याचा अधिकार. कलम 32, संवैधानिक प्रतिकाराचा हक्क. कलम 33, संरक्षण दलाच्या सदस्याचे मूलभूत हक्क सीमित करण्याचा संसदेला अधिकार. कलम 31, 34, लष्करी कायदा लागू असताना मूलभूत हक्कावर मर्यादा येणे. कलम 35, मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी कायदे करण्याचा संसदेला अधिकार. कलम 36, राज्यांची व्याख्या. कलम 37, या भागात अंतर्भूत तत्त्वे लागू करणे. कलम 38, राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे. कलम 48, कलम 49, 39, राज्याने अनुसरावयाची धोरण विषयक तत्त्वे. कलम 39 अ, समान नागरिक कायदा, समान न्याय व मोफत कायदे विषयक सहाय्य. कलम 40, ग्रामपंचायतीचे संघटन. कलम 41, कामाच्या, शिक्षणाच्या व विवक्षित बाबतीत लोकशाहीचा हक्क.
कलम 42 कामाबाबत न्याय्य मानवी परिस्थिती प्रसूती विषयक सहाय्याची तरतूद. कलम 43 कामगारांना निर्वाह वेतन संबंधी तरतूद. कलम 44 समान नागरिक कायदा. कलम 45 6 वर्षाखालील बालकांच्या संगोपन आणि शिक्षणाची तरतूद. कलम 46 SC ST तसेच इतर दुर्बल घटक यांचे शैक्षणिक व आर्थिक हित संवर्धन. कलम 47 नागरिकांचे पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे. कलम 48 कृषी व पशुसंवर्धन यांचे संघटन. कलम 48 अ पर्यावरण, वने व वन्यजीवांचे रक्षण करणे. कलम 49 राष्ट्रीय महत्त्वाची स्मारके, स्थाने, वस्तू यांचे संरक्षण करणे. कलम 50 न्यायमंडळ कार्यकारी मंडळापासून वेगळे ठेवणे. कलम 51 आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे संवर्धन. Thank you.